छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज जी नाईन महाराष्ट्र, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
तीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी पाच वाजता सांगोलकरांचा स्नेह मेळाव्याचं नियोजन करण्यात आलं होतं. सांगोला आणि सांगोल्यातील सर्व खेड्यापाड्यातून उदरनिर्वाहासाठी गेलेल्या लोकांच्या अडीअडचणी सोडवण्यासाठी आणि त्यांच्याशी संवाद साधण्यासाठी स्नेह मेळावा घेण्यात आलाय. अनेक मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त केलं असता मुंबईमध्ये सांगोला भवन येथे करण्यात यावं याची मागणी मोठ्या जल्लोषात करण्यात आली आहे. बऱ्याच वक्त्यांनी आपल्या भाषणामध्ये आबा तुम्ही आमदार होणारच अशा घोषणाबाजी करण्यात आल्या. गेले तीस ते चाळीस वर्ष आबा आपली किंग मेकरची भूमिका इमानदारीनं पार पाडत आलेले आहेत. तरीही आबांनी पक्षश्रेष्ठींकडे कधी हट्ट धरला नाही आहे. नेहमी दिवसरात्र कुठल्याही जाती धर्माचा विचार न करता नेहमी दीनदलित कष्टकरी जनतेची सेवा केली आहे आणि आपल्याकडे येणारा कुठलाही व्यक्ती तो कुठल्या पक्षाचा व कुठल्या धर्माचा आहे हे कधी आबांनी विचारलं नाही. अशा प्रकारच्या कामाची सोलापूर जिल्ह्यामध्ये आणि सांगोला तालुक्यामध्ये त्यांची एक वेगळी छाप आहे. केव्हाही जावा, आबा नेहमी लोकांसाठी मदत करत असतात. गेले पन्नास वर्ष झाली सांगोल्यातील गोरगरीब जनतेला तिसरा पर्याय कधीही उपलब्ध झाला नाही. तो आता दीपक आबाच्या रूपानं दिसत आहे आणि जनतेमध्ये आबाच सांगोल्याचे भावी आमदार होणार याची चर्चा होते. या स्नेह मेळाव्याच्या कार्यक्रमासाठी मुंबई, नवी मुंबई, पालघर, ठाणे, कांदिवली, बोरिवली, पनवेल, न्हावाशेवा, उरण, कामोठे, अलिबाग या भागातून सर्व लोकांनी आपल्या कुटुंबासह आपली उपस्थिती मोठ्या संख्येनं दर्शवली आहे. आबांवर प्रेम असणारे गावाकडील शंभर ते दीडशे दीपक आबांचे कट्टर कार्यकर्ते सुनील पाटील, सयाजी गायकवाड, गिरीश पाटील, सतीश सावंत, सुदर्शन लिगाडे, सचिन चव्हाण, पैलवान हरिया गायकवाड, सनील शिंगारे, औदुंबर केदार, अशोक लिगाडे उपस्थित राहिले. या स्नेहमेळाव्याचे नियोजन जत तालुक्यातील आवंडी गावचे उद्योजक श्री सचिनजी कोडक साहेब यांनी केले. या स्नेहमेळाव्याचा कार्यक्रम वाशी स्टेशन समोरील CIDCO exhibition convention hall, Navi Mumbai येथे संपन्न झाला.
समस्त मुंबईकरांच्या वतीनं आपण सगळ्यांनी फार मोठा स्नेह मेळावा, ऐतिहासिक स्नेह मेळावा या ठिकाणी घेतलेला आहे. या मेळाव्याच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले, ज्यांनी आता मार्गदर्शन केलं
जातो खाली जा, त्याला थांबा म्हणा.
ते मुंबई जिल्हा मध्यवर्ती बँकेचे चेअरमन
भाषण आबांचं चालू. थांबा म्हणा.
आणि येत्या काही काळामध्ये विधान परिषदेचे आमदार म्हणून ज्यांची नियुक्ती करणार आहे ते माझे जीवाभावाचे सहकारी सन्माननीय कांबळे साहेब, आपल्या तालुक्यातील सर्वच असलेली सन्माननीय नेते मंडळी, वडीलधारी मंडळी, एवढ्या मोठ्या संख्येनं असलेल्या माझ्या माई भगिनी आणि माझ्या तरुण मित्रांनो, गेल्या चार पिढ्यापासून परंपरेनं दुष्काळी असलेल्या आपल्या सांगोला तालुक्यातील अनेक आजोबा पंजोबा, अनेक वडीलधारी मंडळी या ठिकाणी आपल्या पोटाची खळगी भरण्यासाठी मुंबई असेल, पनवेल असेल, रायगड असेल, ठाणे जिल्हा असेल, या सगळ्या परिसरामध्ये आपली उपजीविका करण्यासाठी उप या ठिकाणी आले. आज चार चार पिढ्या त्या ठिकाणी यांनी आपल्या कामासाठी, प्रपंचासाठी फार मोठं योगदान या ठिकाणी केलं. या दुष्काळी पट्ट्यातील या सगळ्या मंडळींनी हे सगळं करत असताना सुद्धा आपली नाळ आपल्या मातीशी राखण्याचं काम आजपर्यंतच्या काळामध्ये केलं. दसरा असेल, दिवाळी असेल, एखादं लग्न कार्य असेल, मुंबई ठिकाणी काम करणारी ही सगळी माणसं सणावाराच्या निमित्तानं, लग्न देवाच्या निमित्तानं आपल्या भागामध्ये, आपल्या गावामध्ये आजही त्या ठिकाणी अतिशय जिव्हाळ्यानं येतात जातात. मला चांगलं आठवतं, या ठिकाणी माझे वडील कैलासवासी आमदार काकासाहेब साळुंखे पाटील काकांना बहात्तरच्या निवडणुकीमध्ये, अटीतटीच्या निवडणुकीमध्ये विजयी झाले. त्यामध्ये सगळ्यात मोठा वाटा हा मुंबईकरांचा होता, त्याची मला अतिशय महत्वाची जाणीव या ठिकाणी आहे. त्यावेळेला मनोहर कोतवाल गोदी कामगारांचे नेते होते. एका मिनिटामध्ये पूर्ण हिंदुस्थान, भारत बंद करायची ताकद त्या माणसामध्ये होती. अनेक आपल्यातील सांगोलेकर मंडळी गोदीमध्ये असतील, वेगवेगळ्या विभागात काम करत होती. या ठिकाणी आमची मागाडी मंडळी आहेत, गाववाडीचे त्यावेळेला काकांचे सहकारी गडदे होते, अनेक मंडळी त्यांची नावं बांबोरे आपल्या भागातले होते कैलासवासी. अशा अनेक मंडळींनी काकांना आमदार करण्यामध्ये त्यामध्ये फार मोठं योगदान होतं. आणि आज इथं आल्यानंतर मला निश्चितपणानं आपण एवढं प्रेम दिलं की मला बहात्तरच्या निवडणुकीच्या आणि माझ्या आईची वडिलांची आठवण आपल्या एवढ्या मोठ्या सहकार्यानं निश्चितपणानं आल्याशिवाय राहत नाही. आज माझं अतिशय मन भरून आलेलं आहे. सगळ्यांनी माझ्या कामाच्या बाबतीमध्ये आपण सांगितलं की रात्रंदिवस मी या जनतेची सेवा करतोय. माझ्या आईचं सांगणं आणि माझ्या आईनं मला जे ठेवण दिलेली आहे त्याच्यानुसारच मी वागत असतो. त्यांनी नेहमी सांगितलेलं आहे, केलेलं काम, दिलेलं दान ते कधी आपण आयुष्यामध्ये सांगायचं नसतं. मी माझ्या राजकीय जीवनामध्ये कधीही माझ्या आमच्या रात्री कोण आला तर त्याची जात कधी बघितली नाही, त्याचा पक्ष कधी बघितला नाही. येणाऱ्या माणसाला प्रामाणिकपणानं मदत करणं हाच माझी जात आणि हेच माझा धर्म आहे. त्याच्यापेक्षा मी दुसरं कधीच काय मानत नाही.
मुंबईकर या ठिकाणी आलेला अनेक संकटांना अडचणींना आपण तोंड देतो. या ठिकाणी अनेक मंडळींनी माझा सत्कार केला. या कार्यक्रमानंतर आपण भेटणार आहोत. मलाही आपल्या सगळ्यांच्या ओळखी करून घ्यायचे. उरण, ठाणे असेल, सगळीच मंडळी आलेली आहेत. माथाडी कामगारांची आमची अनेक मुलं आलेली आहेत. वसई विरारपासून माती काम करणारी आमची मंडळी या ठिकाणी आलेली आहेत. काही सुशिक्षित सगळा वर्ग मंत्रालयात असेल, हे या ठिकाणी सगळी मंडळी आपण आलेली आहेत. सांगोला तालुक्यातून गेली चार दिवसापासून अनेक मंडळी सगळ्या गावातल्या लोकांना भेटण्यासाठी आलेले आहेत. आपल्या सांगोला तालुक्यातल्या बहादर शेतकऱ्यांनी बोर आणि डाळिंबाच्या जेव्हा तालुक्यात तालुक्याचं नाव सबंध जगाच्या नकाशामध्ये केलं, परंतु दुर्दैवानं आपल्याला त्या ठिकाणी आपल्या बागा उद्ध्वस्त झाल्या, शेतकऱ्याची अडचण निर्माण झाली. दुधाला बऱ्यापैकी दर होता, तोही उद्ध्वस्त झाला. परंतु मला आता या निमित्तानं हे स्वप्न काकासाहेब साळुंखे पाटलांनी उराशी बाळगलेलं होतं, त्यासाठी सांगोल्याला चारी बाजूला पाणी आणण्यामध्ये आज आपण यशस्वी झालो आहोत. मी राजकारणामध्ये काम करत असताना कुणाकडे बोट टाकून आपण कधी मोठं होत नसतो. आपलं कर्तृत्व, आपण कशा पद्धतीनं वागतो, लोकांची आठवण कसा असतो ते मी आजपर्यंत बघतोय. मी गावभेट दौरा सांगोला तालुक्यामध्ये आयोजित केला. आज सहजासहजी सांगितलं की आपण स्नेहमेळावा घेऊया. सांगोल्याच्या इतिहासामध्ये प्रत्येक मुंबईच्या प्रत्येक ठिकाणचा माणूस एकवटला असेल आणि कधी आला असेल तर तो हा ऐतिहासिक मेळावा हा सांगोल्याच्या इतिहासामध्ये कधी आपण विसरू शकणार नाही. आमच्या काशी वकिलांनी सांगितलं, खटकाळे साहेबांनी सांगितलं की आबा हा स्नेह मेळावा या वर्षी होऊन चालणार नाही. मला निश्चितपणाने ते चांगलं माहिती आहे. गेली चाळीस पन्नास वर्षाच्या काळामध्ये सांगोलेकरांनी तालुक्यातल्या अनेक मंडळींना मदत केली, वेगवेगळ्या पद्धतीने असेल, तुम्ही निवडणुकीला मदत केली असेल, तुम्ही प्रपंचाला मदत केली असेल, आपल्या गावातल्या सहकारी मित्रांना मदत केली असेल, परंतु दुर्दैवानं एक एक मुंबईकर एक ठिकाणी यावा अशी भावना मला कधी त्या ठिकाणी जाणवली नाही. आणि म्हणून मी आज या ठिकाणी ठरवलेलं आहे, भविष्य काळामध्ये हा मुंबईकर एका शब्दावर एक ठिकाणी आला पाहिजे आणि त्याच्यासाठी काशी साहेबांनी सांगितलेलं सांगोला भवन हे निश्चितपणानं असलं पाहिजे. याही मताशी मी सहमत आहे. त्या बाबतीमध्ये तुम्ही काय फिकर करायचं कारण नाही. अनेक गोष्टी मी या ठिकाणी ठरवलेल्या आहेत. कारण या ठिकाणी अनेक अडचणींना मुंबईला येऊन सुद्धा आपल्या सगळ्या मंडळींना तोंड द्यावं लागतं. या सगळ्या गोष्टीची मला निश्चितपणानं जाणीव आहे. आणि म्हणून या ठिकाणी काही मागण्या, काही व्यथा, काही अपेक्षा आपण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी व्यक्त केल्या. मी काय फार वेळ घेणार नाही. आज तालुक्यातली मंडळी कुठली गेलो तर या ठिकाणी ठाणे असेल, पनवेल असेल, रायगड जिल्ह्यातला उरण असेल, पूर्ण चर्चगेट पासून खाली वसई विरारपर्यंत असेल, नव्या मुंबईमध्ये असेल, मानपूर.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी संजय चव्हाणसोबत नूर मोहम्मद मणेरी, पश्चिम महाराष्ट्र.